हाय मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय तुम्हाला कळालेला असेल. तर असं झालं आहे का 2-3 दिवस झाले, काय माहिती कोणाचे <laughs> बोरी नजर लागली का काय झालं माहीत नाही, पण आमचा छोटासा व्यवसाय आहे मुर्गी पालन म्हणजे पशुपालन. आणि आमच्याकडं 200, 100, 150 अशा म्हणजे कोंबड्या आहेत आणि त्यांची पिल्लं पण आणि अंडे पण. तर असं चालतं आणि लोक आम्हाला बाहेर जावं लागत नाही, म्हणजे आम्हाला काही बाहेर जावं लागत नाही घेऊन विकायला. म्हणजे आमच्या इथं मार्केट पण असतं, पण आम्ही जात नाही. लोक आमच्याच घरी येऊन त्यांना पाहिजे ते घेऊन जातात आणि आमचं पण थोडेफार आमच्याकडे पैसे येतात, म्हणजे चांगले पैसे येतात. तर असा आमचा छोटासा धंदा होता. कारण जरी माझा नवरा काम करत असला तरी आम्ही एक शौक म्हणून आणि आमच्या इथं सध्या तेवढी जागा आहे म्हणून आम्ही तो कोंबड्यांचा व्यवसाय केलेला आहे. तर त्याच्यामधून चांगला फायदा होत होता. आता 3 वर्ष झालं आम्ही पशुपालन म्हणजे कोंबड्या पाळतो आहे आणि त्याच्यातून चांगला व्यवसाय म्हणजे चांगले अंड्यांचे पैसे भेटतात. कधी कोंबड्या जातात शनिवारच म्हणते, रविवार, मंगळवार असं लोकं येऊन घेऊन जातात. कारण ज्यांना खायचं आहे ते कधी पण येतात आणि घेऊन जातात आणि आम्हाला चांगले पैसे मिळत होते. 3 वर्षापासून आमच्याकडं आहे म्हणजे. तर आमचं नाव पण आहे का हा बाबा यांच्या इकडं चांगल्या कोंबड्या मिळतात, अंडे मिळतात. आणि आम्ही काही जे गिऱ्हाईक येतं त्यांना किचकिच वगैरे असं काही करत नाही आम्ही. ते म्हटले 500 600ला आहे तर 500ला द्या, तर आम्ही म्हणतो जाऊ दे, तुम्ही येतच राहता, तर आम्ही एवढं बारकावा पण करत नाही, देऊन टाकतो. आणि मग असेच लोकं येतात आणि घेऊन पण जातात कितीतरी, 4-4, 2-2, 5-5 अशा. आणि 2-3 दिवस झाले अचानक आमच्या कोंबड्यांना काय झालं, त्यांना श्वास घेता येत नाही, असं तोंडवरती करतात आणि काही खात पण नाही आणि त्यांचं पोट खराब आहे. तर म्हणजे त्यांना असा आजार झाला आहे, त्यांना श्वास घेता येत नाही, ते घशातून वेगळाच आवाज काढतात आणि त्यांना हे त्यांची हे पण खराब आहे, जे त्यांचं हे असतं विष्ठा, ती पण खराब आहे. म्हणजे त्यांचं पोटच असं वाटते खराब झालेलं आहे. आणि हे कशामुळं झालं आहे हेही मला कळत नाही. ते जेव्हा मी हेच नेटला सर्च केलं तर त्यांना म्हणतात ताप आणि सर्दी, तर त्याच्यामुळं हे झाले. पण आता त्यांना औषध पण आणलं आम्ही आणि औषध पण त्यांना दिलं, पण त्याच्यातूनही ते एका रात्रीत कमीत कमी 20-25 तर एका रात्रीतच मेले. म्हणजे इन्फेक्शन एवढं का एक आजारी, दोन आजारी, तीन आजारी असं, म्हणजे हे आजारीच आहे. आणि आज तर आम्ही इथं आमच्या इथं ओळखीचे आहेत, त्यांना म्हटलं घेऊन जा, मरण्यापेक्षा तुम्हाला जास्त म्हणजे जास्त आजारी नव्हते, पण हे वाटतं हे जगणारच नाही. जरी आम्ही त्यांना औषध देतो आहे आणि औषध घेऊनही त्यांना बरं नाही वाटत, तर त्या आम्ही फक्त लोकांना म्हटलं घेऊन जा. तर काल 4 दिल्या होत्या, आज काही दिल्यात. आणि पाहू ज्यांना ज्यांना बरं नाही वाटत ते संध्याकाळी, म्हणजे आम्ही म्हटलं तुम्हाला खायचं आहे तर तुम्ही खाऊ शकता, पण तुम्ही घेऊन जा, कारण अजूनसुद्धा आहेत, तर त्यांना पण इन्फेक्शन नको व्हायला म्हणून आम्ही म्हणतो घेऊन जा, जाऊ दे, होतंय नुकसान होईन, 20-25 हजाराचं नुकसान होईल, अजून काय होणार आहे. म्हणजे एवढं तर ऑलरेडी झालेलंच आहे, 10-15 हजाराचं तर नुकसानच चालू आहे आणि अजून 20-25चं होईन तर जे आहे ते सुद्धा होणार आहे. त्यापेक्षा लोकांना जर घेऊन जातात लोकं, त्यांच्या पोटात जाते, तर काहीच हरकत नाही आहे. ते असंच मेल्यावर तर असंच फेकून द्यायला लागतात त्या कोंबड्या. तर असं झालं आहे. आणि त्याच्यात एक अशी विशेष गोष्ट झाली, म्हणजे एका मुलगी, एक आमची कोंबडी होती छोटी, मोठीच होती, म्हणजे तिला आम्ही बसवलं होतं अंड्यांवर आणि तिने जस्ट 20 एक पिल्लं असतील म्हणजे तिची, आणि ती तर त्या कोंबड्यांच्या ह्याच्यात पण नाही आहे, ती दुसरीकडेच होती. आणि तरीसुद्धा तिचीसुद्धा तब्येत खराब झाली आणि तीसुद्धा म्हणजे ती मेलीच. आता तिची पिल्लं चिव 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 करतात, कारण त्यांना ती कोंबडीच असती, ती त्यांना शिकवती कसं खाणं, दाणे खायचे, कसं पाणी प्यायचं. ती पहिलं पिऊन दाखवती आणि मग ते पितात दुसरे. तर तीच नाही राहिली, आता ती पिल्लं पण अशीच मरणार आहे का, त्यांचं काय होणार आहे, ह्याचीच काळजी मला लागली. म्हणजे ते पिल्लं चिवचिव, मी तर त्यांना नाही ना असं म्हणू असं आपण लहान लेकराला कसं चारतो, दूध पाजवतो, असं मी नाही ना देऊ शकत त्यांना. तर म्हणजे कोंबड्या तर कोंबड्याच चालल्यात आणि माझी पिल्लं पण चाललीत. असा आताचा माझा सीन आहे माझ्या घरातला. तर असं मी माझ्या गेटजवळ जाते ना, बाहेर जर मी गेटमध्ये उभे राहिले ना, एवढ्या मला कोंबड्या दिसायच्या, एवढ्या म्हणजे 50-60 कोंबड्या तर अशा जवळच यायच्या डायरेक्ट. त्यांना वाटायचं काहीतरी खायलाच टाकतीये. आणि आता काहीच नाही असं मला वाटतं, मी तर लाचारच झाली. तर अशी माझी हालत आहे सध्या. मला पण अजिबात चांगलं नाही वाटत बी. म्हणजे आपण एखाद्या कोंबड्यांना जीव लावतो, किती प्रेमाने त्यांचा हे करतो आणि त्यांना अचानक आजार येऊन ते मरणार असेल तर कसं काय म्हणजे त्यांना पाळायचं. तर सध्या माझी अशी परिस्थिती आहे. तुम्हाला काही घरगुती उपाय माहीत असेल म्हणजे लगेच ठीक होऊन जाईल बाबा, तर असं मला कमेंट करून सांगा का हा हा उपाय आहे तुम्ही करू शकता, तर मी करल.